हॅलो फ्रेंड्स, आज आपण जोड शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन शिकणार आहोत. हा भाग दुसरा आहे. पहिला भाग जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो तुम्ही पाहून घ्या. चला आता मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुक्ता. मुक्ता या शब्दाची फोड केली आहे. म मला पहिला उकार मु, क अधिक त अधिक काना ता. मुक्ता या शब्दामध्ये क ला त जोडलेला आहे. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला आणि एम हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. मला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. एम यू मु. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. क ला त जोडलेला आहे. क हा अर्धा आहे आणि अर्ध्या क पुढे अ चा ध्वनी येत नाही, अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण केच्या पुढे ए लिहिणार नाही. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. तला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. के टी ए ता. मग मुक्ताचं स्पेलिंग काय तयार झालं? M U K T A Mukta. Kavya. Kavya या शब्दाची फोड केली आहे. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला आणि के हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. कला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. के ए का. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला. फ्रेंड्स, व साठी व्ही कधी वापरायचं, डब्ल्यू कधी वापरायचं हे जसजसं तुम्ही प्रॅक्टिस करणार तस तसं ते तुमच्या लक्षात येईल. इथे काव्या या शब्दामध्ये आपण व साठी व्ही हे लेटर वापरलं आहे. व हा यला जोडलेला आहे, व अर्धा आहे, त्याच्या पुढे अ चा ध्वनी येत नाही, म्हणून आपण व्हीच्या पुढे ए लिहिणार नाही. यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. व्ही वाय ए व्या. मग काव्याचं स्पेलिंग काय तयार झालं? K A V Y A Kavya. Deepti. Deepti या शब्दाची फोड केली आहे. द अधिक पहिली वेलांटी दी, प अधिक त अधिक दुसरी वेलांटी ती. दला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला आणि डी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. दला पहिली वेलांटी आहे, पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. डी आय दी. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. पला त जोडलेला आहे म्हणून प हा अर्धा आहे, म्हणून आपण पीच्या पुढे ए लिहिणार नाही.
तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. तला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, परंतु दुसरी वेलांटी ज्यावेळी शब्दात शेवटच्या अक्षराला येते त्यावेळी डबल ई न लिहिता आय हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. फ्रेंड्स, पहिली वेलांटी दुसरी वेलांटी असणाऱ्या शब्दांचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही पाहून घ्या. मग दीप्तीचं स्पेलिंग काय तयार झालं? D I P T I Dipti. Vyas. Vyas या शब्दाची फोड केली आहे. व अधिक य अधिक काना व्या आणि शेवटी पाय मोडलेला स, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही. व ला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात. व्यास या शब्दामध्ये आपण व्ही हे लेटर वापरतो, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला आणि तो कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. व्यास या शब्दामध्ये व ला य जोडलेला आहे, व हा अर्धा आहे म्हणून आपण फक्त व्ही लिहिला आहे. य ला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. व्ही वाय ए व्या. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि स हा शब्दात शेवटी आहे, शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एसच्या पुढे ए लिहिणार नाही. मग व्यासचं स्पेलिंग काय तयार झालं? V Y A S Vyas. Uttam. Uttam या शब्दाची फोड केली आहे. उ त अधिक त अधिक अ त आणि शेवटी पाय मोडलेला म, कारण शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण म च्या पुढे अ लिहिणार नाही. उला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला आणि यू हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. उत्तम या शब्दामध्ये तला त जोडलेला आहे, पहिला त हा अर्धा आहे, त्यामुळे त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहिणार नाही. पुन्हा त साठी आपण टी हे लेटर वापरणार, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. उत्तम ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी त पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. डबल टी ए त. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. म हा शब्दात शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं शब्दात शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहिणार नाही. मग उत्तमचं स्पेलिंग काय तयार झालं? U double T A M Uttam. Bhaskar. Bhaskar या शब्दाची फोड केली आहे. भ भलाकाना भा, स अधिक क अधिक अ स्क आणि शेवटी पाय मोडलेला र, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही. शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, भला इंग्लिशमध्ये बी एच असं लिहितात, म्हणून आपण इथे बी एच लिहून घेतलं. भला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. बी एच ए भा. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. स हा कला जोडलेला आहे, स हा अर्धा आहे, त्याच्या पुढे अचा ध्वनी येत नाही. अर्ध्या अक्षरापुढे अचा ध्वनी येत नाही, म्हणून आपण त्याच्या पुढे ए लिहित नाही. सला क जोडलेला आहे आणि कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. भास्कर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी क पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस के ए स्क. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. र हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी व्यंजनापुढे अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग भास्करचं स्पेलिंग काय तयार झालं? B H A S K A R Bhaskar. Nityanand. Nityanand या शब्दाची फोड केली आहे. न नला पहिली वेलांटी नी, त अधिक य अधिक काना त्या, न नवर अनुस्वार नन आणि शेवटी पाय मोडलेला द, कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण दच्या पुढे अ लिहिणार नाही. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला आणि एन हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. नला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. एन आय नी. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अचा उच्चार होत नाही, म्हणून त्याच्या पुढे आपण ए लिहित नाही. तला य जोडलेला आहे आणि यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. टी वाय ए त्या. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न वरती अनुस्वार आहे आणि अनुस्वारला इंग्लिशमध्ये ए एम अम किंवा ए एन अन असं लिहितात. नित्यानंद ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अन असा उच्चार होतो आणि अनला इंग्लिशमध्ये ए एन अन असं लिहितात, म्हणून आपण इथे ए एन अन लिहून घेतलं. एन ए एन नन. दला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. द हा शब्दात शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं, शब्दात शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण डीच्या पुढे ए लिहिणार नाही. मग नित्यानंदचं स्पेलिंग काय तयार झालं? N I T Y A N A N D Nityanand. Friends, अशा प्रकारे आपण जोड शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन याचा दुसरा भाग पाहिला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.